नमस्कार, Bharatsatta LIVEमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. लीगल लाईन ही भारत सत्ताची एक स्पेशल सिरीज आहे. कायद्याविषयीची माहिती आपण लोकांना सांगत असतो. तर मोक्का हा कायदा आता सध्या सर्वत्र चर्चेत आहे. तर हा कायदा नेमका कशासाठी गरज पडली या कायद्याची आणि हा कायदा कधी लागू करण्यात आला आणि या कायद्याची पार्श्वभूमी काय असते, या सर्वाबद्दलची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी लातूर येथील ॲडव्होकेट प्रतीक कांबळे यांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रतीकजी, आपलं भारत सत्तामध्ये खूप खूप स्वागत आहे. काय सांगाल या कायद्याविषयी अधिक माहिती?
सुरुवातीला महाराष्ट्र सरकारने 24 फेब्रुवारी 1999ला हा कायदा लागू केला. टाडा या कायद्याच्या धर्तीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा 1999 म्हणजे Maharashtra Control of Organised Crime Act 1999 MCOCA हा कायदा लागू केला. हा कोणावर लागू होतो? सुरुवातीला जी पार्श्वभूमी जर बघितली तर मुंबईमध्ये अंडरवर्ल्ड खूप मोठ्या प्रमाणात फोफावलेलं होतं. त्यांना त्या गुन्हेगारांना वर्चस्व निर्माण करण्यासाठी, त्यांचं वर्चस्व कमी करण्यासाठी हा कायदा लागू केला गेला. हा कोणावर लागू होतो? तर जो कोणी अंमली पदार्थाची तस्करी करतो, सिंडिकेट मेंबर असतील, गँगवार असतील, सुपारी घेणे, तसेच खंडणी, अपहरण करून खून, दरोडेसारखे ज्याच्यावर गुन्हे नोंद आहेत त्यांच्यावर हा मकोका कायदा लागू केला जातो. जे कोणी यासारखे सिंडिकेट मेंबरसारखे म्हणजे संघटित गुन्हेगारीसारखे असे प्रकारचे गुन्हे करतात, दोनपेक्षा जास्त त्यांच्यामध्ये साथीदार आहेत, त्यांना हा कायदा लागू होतो. जो कोणी गुन्हेगार आहेत त्याची 10 वर्षाची पार्श्वभूमी बघितली जाते. 10 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये हा गुन्हा घडण्याच्या 10 वर्षामध्ये पासून पूर्वी दोनपेक्षा जास्त गुन्ह्यामध्ये चार्जशीट माननीय दाखल आहे, न्यायालयात दाखल चार्जशीट आहे, त्या गुन्हेगारांना मकोका हा कायदा लागू होतो. जे कोणी ते अधिकारी त्यांच्या 10 वर्षाचा अहवाल, जे काही दोषारोपपत्र असेल पूर्ण अहवाल, कागदपत्र अहवाल तयार करून DIG IG लेवलसारख्या अधिकाऱ्यापुढे हा अहवाल सादर केला जातो आणि तिथून मंजुरी आणली जाते. हा मंजुरी आणल्यानंतर हा मकोका कायदा हा तिथं लागू होतो. त्यानंतर त्याच्यामध्ये जर तरतूद जर बघितली आपण, त्याच्या कायद्यामध्ये तरतूद जर बघितली तर सहसा जिथे मकोका लावला जात नाही, कलमान्वये गुन्हा नोंद केला जातो, तिथे जवळपास 15 दिवसाची पोलीस कोठडी ही तपास अधिकाऱ्याला घेण्याचा अधिकार आहे. पण यामध्ये मकोका ज्या ठिकाणी लावला जातो त्यामध्ये 30 दिवसापर्यंतची पोलीस कोठडी घेण्याची तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यासोबत जिथे मकोका लावला जात नाही, इतर कलमान्वये दोषारोप दाखल केले जातात, त्याच्यामध्ये 160 ते 90 दिवसापर्यंत चार्जशीट म्हणजे दोषारोपपत्र दाखल केलं जातं. पण जिथं मकोका लावला जातो, कायदा हे स्पेशल ॲक्ट आहे, जिथं लावला जातो त्या ठिकाणी 180 दिवसापर्यंत म्हणजे 6 महिन्यापर्यंत तपास अधिकाऱ्याला माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्याचा अधिकार त्या कायद्यान्वये मिळाला जातो. यामध्ये बघितलं तर या कायद्यान्वये स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणजे विशेष सरकारी वकीलची नेमणूक केली जाते. स्पेशल कोर्ट डिस्ट्रिक्ट आणि सेशन कोर्ट ज्या काही जिल्ह्याचं असेल त्या ठिकाणी पूर्ण आर्ग्युमेंट, हेअरिंग, ट्रायल त्या स्पेशल कोर्टामध्ये केली जाते. याच्यामध्ये शिक्षेची तरतूद जर बघितली, 5 वर्षापर्यंत ते जन्मठेपेपर्यंत या शिक्षेची तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यासोबतच 5 लाखापर्यंतचा दंड देखील यामध्ये लावण्याचा आणि त्याची बेकायदेशीर संपत्ती गुन्हेगाराची जप्त करण्याचा सुद्धा अधिकार या कायद्यान्वये करण्यात आलेला आहे. हा इतर कायद्याने जर बघितला तर महाराष्ट्र सोडून इतर राज्य म्हणजे जसे दिल्ली असेल, 2002मध्ये यांनी मकोका कायदा त्या राज्यामध्ये लागू केला आणि इतरसुद्धा राज्य हे कायद्याची तरतूद लावण्यामध्ये त्यांच्या राज्यामध्ये लावण्यामध्ये प्रयत्न करत आहेत. यामध्ये जर इतर कायद्याची यामध्ये तरतूद जर बघितलं तर स्पेशल प्रोव्हिजन असल्यामुळे पोलिसांना, तपास अधिकाऱ्यांना खूप मोठे अधिकार या कायद्यामध्ये दिले जातात. या कायद्यामध्ये बघितलं तर सहसा अटकपूर्व जामीनची प्रोव्हिजनच नाही. यामध्ये दोषारोपपत्र, आरोपीला अटक केल्यानंतर दोषारोप पूर्वी जामीन देण्याचा अधिकार जवळपास नसल्यासारखा असतो. म्हणजे तपास पूर्ण झाल्याशिवाय माननीय न्यायालय जामीन देत नाही. दोषारोपपत्रसुद्धा दाखल झाल्यानंतर माननीय न्यायालयाला जर आरोपीचे वकील त्याचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर जर काही मुद्दे जर समाधानकारक वाटले, यामध्ये सरकारी वकिलासुद्धा पुरेपूर म्हणणं ऐकलं जातं. जर कोर्टाला पुरेपूर मुद्दे समाधानकारक वाटले तर जामीन मिळते. सहसा या मकोका कायद्याअंतर्गत जामीन घेणं थोडंसं अवघड बाब आहे. या कायदा महाराष्ट्र सरकारने स्थापन केल्यापासून जे काही संघटित गुन्हेगारी आहे त्यांच्यावर आळा घालण्याचं काम या कायद्यामुळे झालेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जे काही ऑर्गनाइज क्राईम आहे, म्हणजे संघटित गुन्हेगारी आहे, बऱ्याच प्रमाणात कमी झाल्याचं महाराष्ट्र सरकारमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाहायला आपल्याला मिळते. कारण की सहसा बेल या कायद्यान्वये मिळत नाही. त्याच्यामुळे वर्षानुवर्षे काही आरोपीमध्ये असल्यामुळे गुन्हा त्या त्या त्यांच्या म्हणजे त्या एरियामध्ये घडत नाही आणि त्या पद्धतीनंच या कायदा एक चांगल्या म्हणजे सुशासन किंवा शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने लागू केल्याचं आपल्याला दिसून येतो.